पुण्यात गेल्या आठवड्यापासून पावसाचा जोर वाढलाय. पुण्यातील घाट विभागात जोरदार पाऊस सुरू असल्यानं खडकवासला आणि पानशेत धरणातून विसर्ग सुरू आहे. याचा फायदा उजनी धरणाला होत आहे. आज सोमवार एकोणतीस जुलै उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये पंधरा हजार तीनशे ऐंशी क्युसेकनं पाणी जमा होत आहे. काल सकाळच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. सकाळी उजनी धरणात चाळीस हजार पाचशे एकवीस क्युसेकनं पाणी जमा होत होतं. मात्र आता सहाच्या अपडेटनुसार उजनीमध्ये पंधरा हजार तीनशे ऐंशी क्युसेकनं पाणी जमा होत आहे. उजनी धरणात पंच्याऐंशी पॉईंट बारा टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. तर उजनी धरण सध्या चाळीस पॉईंट सात टक्क्यावर आहे. दौंडकडून येणारी आवक वाढण्याची देखील शक्यता आहे.